बातमीकडे बातमी आहे वैष्णवी हगवणे हत्या प्रकरणी नेपाळमधून निलेश चव्हाणला अखेर अटक करण्यात आलेली आहे. बावधन पोलिसांनी ही कारवाई केली आहे. दिल्ली, राजस्थान, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेशमधून तो नेपाळला पोहोचला होता. दहा दिवसानंतर निलेशला पोलिसांनी ताब्यात घेतलाय.
बावधन पोलीस स्टेशन या ठिकाणी जो नवविवाहितेच्या मृत्यू प्रकरणी गुन्हा दाखल आहे, त्या गुन्ह्यामध्ये निलेश चव्हाण हा आरोपी पाहिजे होता. त्या आरोपीच्या शोधासाठी गुन्हे शाखेचे तीन पथक रवाना करण्यात आले होते. सदर पथकाने आज निलेश चव्हाण या आरोपीस भारत नेपाळ बॉर्डरवरील गोरखपूर जिल्ह्यातील एका ठिकाणावरून दुपारी आज ताब्यात घेतलेला आहे आणि त्याला ते पिंपरी चिंचवडच्या दिशेने घेऊन येत आहेत. आज मध्यरात्रीपर्यंत तो आपल्या पिंपरी चिंचवड आयुक्तालयामध्ये त्याला आणण्यात येणार आहे.
कायद्याच्या चौकटीतून आरोपीला शिक्षा आणि पीडितेला न्याय ही पोलिसांची भूमिका असते. त्याच्यामुळे सुरुवातीपासून या प्रकरणामध्ये आपण जर पाहत असाल तर पोलिसांनी पहिल्या दिवसापासून गुन्हा नोंद करत कारवाई केलेली आहे. या गुन्ह्यामध्ये ज्यांनी ज्यांनी आरोपीला मदत केली त्यांच्यावर देखील कारवाई झालेली आहे. त्याच्यामुळे सध्या आपल्या सगळ्यांचा फोकस हा आपल्याला वैष्णवीला न्याय देणं आणि वैष्णवीच्या परिवारासोबत म्हणजे माहेरच्या लोकांसोबत उभं राहणं ही आपली भूमिका आहे. मला खात्री आहे या आरोपींवरती कठोर कारवाई होईल, जेणेकरून पुन्हा महाराष्ट्रात कधी वैष्णवी घडणार नाही.
तर आता इथे एक महत्त्वाचा मुद्दा आहे की निलेशनं लपण्यासाठी नेपाळच का निवडलं? तर तुमच्याही लक्षात असेल की नेपाळ हे आता अनेक माफियांचं आश्रयस्थान बनत आहे. त्या संदर्भातील माहिती पाहूयात. नेपाळ आणि भारतीय सीमा ही खुली आहे, त्यामुळे अनेक आरोपी नेपाळची लपण्यासाठी निवड करतात. भारतीय आणि नेपाळी नागरिक व्हिसाशिवाय ये जा करू शकतात. गुन्हेगार याचा अनेकदा फायदा घेतात. सराईत गुन्हेगार भारत नेपाळ मार्गे पाकिस्तान आणि इतरत्र पळून जातात. ज्यांना काही काळासाठी लपायचं असते ते नेपाळमध्येच थांबतात.
निलेश चव्हाणला आज नेपाळ बॉर्डरवरून अटक करण्यात आलेली आहे. तो नेपाळपर्यंत कसा पोहोचला, त्याला कुठल्या आकाने मदत केली आणि तो एवढे दिवस फरार कसा राहू शकला, या निमित्ताने अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. एकतर हा निलेश चव्हाण याला सह आरोपी करायला हवं. मला असं वाटतं की ह्या केसमध्ये निलेश चव्हाणचा काहीतरी आणि कुठेतरी जवळचा संबंध असावाच, कारण एका अनोळखी व्यक्तीकडे नऊ महिन्याचं बाळ तर नक्कीच कुणी देणार नाही. ह्या हगवणे कुटुंबाचा आणि निलेश चव्हाणांचा काय संबंध आहे, ह्या संबंधाची देखील चौकशी करण्यात यायला हवी.
कायद्याच्या चौकटीतून आरोपीला शिक्षा आणि पीडितेला न्याय ही पोलिसांची भूमिका असते. त्याच्यामुळे सुरुवातीपासून या प्रकरणामध्ये आपण जर पाहत असाल तर पोलिसांनी पहिल्या दिवसापासून गुन्हा नोंद करत कारवाई केलेली आहे. या गुन्ह्यामध्ये ज्यांनी ज्यांनी आरोपीला मदत केली त्यांच्यावर देखील कारवाई झालेली आहे. त्याच्यामुळे सध्या आपल्या सगळ्यांचा फोकस हा आपल्याला वैष्णवीला न्याय देणं आणि वैष्णवीच्या परिवारासोबत म्हणजे माहेरच्या लोकांसोबत उभं राहणं ही आपली भूमिका आहे. मला खात्री आहे या आरोपींवरती कठोर कारवाई होईल, जेणेकरून पुन्हा महाराष्ट्रात कधी वैष्णवी घडणार नाही.
तर अशा पार्श्वभूमीवर निलेशच्या नेपाळमध्ये लपण्याच्या ठिकाणानं अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत आणि उपस्थित केले जात आहेत, तेही पाहूयात. निलेशला नेपाळचा मार्ग कुणी सुचवला हा पहिला प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय. पुण्यातून दिल्ली, गोरखपूर, नेपाळ मार्गावर सोबत कोण होतं हाही प्रश्न उपस्थित होतोय. पळून जाण्यासाठी साधन कुणी पुरवलं हाही प्रश्न आहे. निलेशला नेपाळमध्ये संरक्षण कसं मिळालं हा सुद्धा या निमित्तानं प्रश्न उपस्थित होतोय. निलेशची पोलिसांना टीप कुणी दिली हाही प्रश्न आहे.
हगवणे प्रकरणातील आरोपी निलेश चव्हाण नरकात जरी गेला असता तरी त्याला बेड्या ठोकणारच होते, कारण का राज्याचे उपमुख्यमंत्री पालकमंत्री माननीय अजितदादांनी या आधीच सांगितलं होतं, वैष्णवी हगवणे प्रकरणात कोणालाही राजकीय पाठबळ नाही. हा निलेश चव्हाण फोन आणि मित्रपरिवार यांच्याशी संपर्क न ठेवता थेट नेपाळमध्ये पळून गेला. नेपाळमध्ये व्हिसा लागत नाही, आपल्या इलेक्शन कार्डवर तो तिथे प्रवेश मिळतो, परंतु पोलिसांनी तिथे जाऊन सुद्धा त्याला बेड्या ठोकलेल्या आहेत. कुठल्याही आरोपीला सोडणार नाही, त्यांना शिक्षा झालीच पाहिजे, हे जे आश्वासित करणारे माननीय अजितदादा आणि महायुती सरकार आहे त्यांच्याकडनं आम्हाला ही ठाम कृतीचे आम्ही खरंच आभारी आहोत.
तर काही प्रश्न हे पोलिसांबद्दल सुद्धा उपस्थित होत आहेत, त्यावर सुद्धा एक नजर टाकूयात. निलेश चव्हाण वादग्रस्त ठरल्यापासून त्याच्यावर पोलिसांनी पाळत का ठेवली नाही हा पोलिसांबद्दल प्रश्न उपस्थित होतोय. निलेश चव्हाण बोलावूनही हजर न झाल्यावर पोलिसांनी काय केलं हाही सवाल आहे. पोलिसांना निलेशला वेळीच रोखता का आलं नसावं हा सुद्धा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय. तो नेपाळपर्यंत कसा पळून गेला हाही प्रश्न आहे. कुणाच्या आदेशानं निलेशबाबत पोलिसांनी भूमिका नरमाईची घेतली हाही प्रश्न आहे. तर विकृत निलेश चव्हाण नेमका नेपाळला कसा पोहोचला ते सुद्धा समजून घेऊयात. दहा दिवसानंतर निलेश चव्हाणला बेड्या ठोकल्या गेल्यात.
बावधन पोलिसांनी ही कारवाई केली आहे. निलेश चव्हाण नेपाळमध्ये लपून बसला होता. निलेश पुण्यातून दिल्लीला कारनं गेला. दिल्लीतून दुसऱ्या कारनं युपीतील गोरखपूरला गेला. गोरखपूरमधून निलेश नेपाळला पोहोचला. नेपाळमधील भैरवा जिल्ह्यातील एका गावात तो दबा धरून बसला. भैरवा जिल्ह्यातील एका लॉजमध्ये निलेश लपून बसला होता. निलेशवर वैष्णवीच्या बाळाची हेळसांड केल्याचा आरोप आहे. वैष्णवीच्या मृत्यूनंतर बाळ काही दिवस निलेशकडे होतं. बाळ ताब्यात घेण्यासाठी गेलेल्या कसपटे कुटुंबियांना निलेशनं बंदुकीचा धाकही दाखवल्याचं समोर आलंय.